रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्याची लोकसभेची उमेदवारी न मागण्याची उपरती का सुचली? पाहूया त्याची कारणे. माढ्याचे भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काल उपरीमध्ये पत्रकाराशी बोलताना सांगितलं की मी भाजपाकडे उमेदवारीची मागणी देखील केली नाही. त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही. का मागितली नाही? उमेदवारी न मागण्याची त्यांना उपरती का झाली? याची कारणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या हे पाहणार आहोत. माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षामध्ये अनेक विकासाची कामे केली. अनेक विकासाची कामे ही प्रगतीपथावर आहेत, तर काही विकासाची कामे ही प्रलंबित आहेत. त्यांनी अनेक सिंचनाच्या योजना त्यांनी मार्गी लावल्या. भाजपाचे वरिष्ठ नेते, मंत्री, केंद्रीय मंत्री ज्या ज्यावेळी माढा मतदारसंघात आले त्या त्यावेळी शरद पवार यांच्यापेक्षाही जास्त काम हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं असं भाजपच्या अनेक नेते आणि मंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. असं असताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी न मागण्याचे कारण काय असावं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. ज्या मोहिते पाटलांनी 1 लाखाचे मताधिक्य देऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार केलं, त्याच मोहिते पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शह देण्याचा सुरुवात केली. तेव्हापासून ह्या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभा लढवणारच असं जाहीर केलं. नुसतं जाहीरच केलं नाही तर त्यांनी मतदारसंघात अख्खा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला आहे. मोहिते पाटील यांना डावलून माढ्याची उमेदवारी दुसऱ्याला देण्याचा भाजपासाठी ते विचार करत असतील तर भाजपासाठी हे धोक्याचे ठरणार आहे. तसेच रामराजे निंबाळकर यांची नाराजगी देखील भाजपासाठी धोकादायक ठरू शकते. रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील हे दोघेही लोकसभा निवडणुकीमध्ये शांत जरी राहिले तरी भाजपाला ही हक्काची जागा त्यांच्या हातातून सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच माढा लोकसभेच्या अनेक सर्वेच्या माध्यमातून भाजपासाठी ही जागा धोक्याची आहे असं नमूद केल्यामुळे या जागेसाठी वेगळा विचार हा भाजप करत आहे अशी माहिती मिळत आहे. तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जनाधार नाही, त्यांची मदार ही आमदारांच्यावर आहे. याचा रिपोर्ट भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडे गेल्यामुळे मी पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही असं त्यांनी वक्तव्य केले असल्याचा अंदाज आता राजकीय वर्तुळातून व्यक्त केला जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प, आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.